तीन जानेवारी क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांचा जन्मदिन. भारतातीलच नव्हे तर आशिया खंडातील पहिल्या स्त्री शिक्षिका सावित्रीबाईंचे समाजकार्य आपणास परिचित आहेच. तत्कालीन समाजातील प्रचंड विरोधाला न घाबरता सामोरे जाऊन आपले कार्य अमरण चालू ठेवले. एवढेच नव्हे तर मराठी साहित्यात आपल्या लेखणींनीही त्यांनी भर घातलेली आहे. त्यांना लाभलेल्या अप्रतिम काव्यप्रतिभेने काव्यफुले, सुबोध रत्नाकर असे दोन काव्यसंग्रह निर्माण झाले. त्यांच्या काव्यफुले या कविता संग्रहात त्यांनी आपल्या जन्मभूमीचे वर्णन केलेली कविता आपल्यासमोर सादर करत आहे अनुदानित माध्यमिक आश्रमशाळा फुलवडे या शाळेतील विद्यार्थिनी.
माझ्या कवितेचं नाव आहे माझी जन्मभूमी. नायगाव हे माझे माहेर, जुनाट गाव खेडे, तयाचे छान गीत पवाडे, तयाचे छान गीत पवाडे. राम काली होती माकडे, पांडवांचे कोले, पुढे ते रटवंशी झाले. शिवप्रभूने राज्य स्थापिले कुणबी मराठ्यांचे, स्वराज्य झाले लोकहिताचे. नायगाव खेडे सुख समृद्धीचे असे, चालवी पाटील की कारभारी नेवसे. याच कुळामध्ये मी नारी जन्म घेत असे, अशी जन्मभूमला वंदनीय प्रेम तियेवर जडे. गातस तिचे गीत चहूकडे, गातस तिचे गीत चहूकडे. नायगाव हे माझे माहेर, जुनाट गाव खेडे, तयाचे छान गीत पवाडे, तयाचे छान गीत पवाडे. बारा बलुती बारा अलुती, कितीक जाती जमाती, शिवारात या सुखी नांदती. पाऊस पाणी छान पडत असे, येती पिके सारी, विहिरीवर फळे फुले गोजिरी. गुलजार पक्षी गाती मनोहर, ए फिरती फुल पाखरे, ऐसा निसर्ग इथे वावरे. बळीराजा थोर होई, शेतकरी दानशूर, जणू माझी जन्मभूमी क बळीचे कश्यपपूर. आम्ही तयाचे अंशच रडगाणे नच गाणारे, जन्मभूमी ही मला सांगते फुले करायाती. तीच उधळते मी तिजवरती, तीच उधळते मी तिजवरती. नायगाव हे माझे माहेर, जुनाट गाव खेडे, तयाचे छान गीत पवाडे, तयाचे छान गीत पवाडे, तयाचे छान गीत पवाडे.